नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान राज्यासह संपूर्ण देशाचे लक्ष लागले होते असे शिवसेना अपात्रता प्रकरणाचा निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिंदे गटाच्या बाजूने दिला आहे. या निकालानंतर राजकीय वर्तुळातून प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहेत. उद्धव ठाकरे गटाने हा निकाल दिल्यानंतर निराशा व्यक्त केली आहे. या दरम्यान भाजपचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील आपलं मत व्यक्त केलं असून त्यांनी शिंदे गटातील नेत्यांचं अभिनंदन देखील केलं आहे. दरम्यान नुकतंच प्रसारमाध्यमांशी बोलत असताना फडणवीस म्हणाले, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वात राज्यात सरकार स्थापन करताना संवैधानिक आणि कायदेशीर प्रक्रियेचे संपूर्णतः पालन करण्यात आले होते आणि त्यामुळेच हे सरकार मजबूत आणि भक्कम आहे असे आम्ही प्रारंभीपासूनच सांगत होतो. त्यामुळेच माननीय सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा आपल्या आदेशात हे सरकार बरखास्त करण्याचा कुठलाही आदेश देण्याची गरज नाही असं स्पष्ट केलं होतं. परंतु तरी देखील काही लोक मुद्दाम आणि वारंवार सरकारबाबत गैरसमज पसरवून राज्यातील वातावरण अस्थिर करण्याचा प्रयत्न करीत होते. नुकतंच विधानसभा अध्यक्षांनी विविध नियमांचा दाखला घेत जो आदेश दिला आहे त्यानंतर आता तरी कुणाच्या मनात सरकारच्या स्थैर्याबाबत शंका राहण्याचे कारण नाही असेही फडणवीस यांनी सुनावले आहे. मी पुन्हा सांगतो, हे सरकार आपला कार्यकाळ पूर्ण करेल. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो असे फडणवीस म्हणाले आहेत. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.